Ahilyaनगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक एक मे, अहमदनगरमधील ठळक घडामोडी. मोदींना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी कामाला लागा, सुजय विखेंचे कार्यकर्त्यांना आवाहन. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांची शनिवारी श्रीरामपूरमध्ये तोफ धडाडणार, भाजपच्या काही पदाधिकाऱ्यांचा होणार प्रवेश. आचारसंहितेच्या काळात नागरिकांनी कायदा व सुव्यवस्थेचे काटेकोर पालन करावे, पोलीस प्रशासनाचे नागरिकांना आवाहन. शेतकऱ्यांच्या पीक कर्जावरील वसूल व्याज जिल्हा बँक परत करणार, बँकेचे अध्यक्ष Shivaji kardile यांची माहिती. महाविकास आघाडीला महाराष्ट्रात चाळीस पेक्षा जास्त जागा मिळतील, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमदार बाळासाहेब थोरात यांचा दावा. नगर अर्बन बँकेच्या ठेवीदारांचे शुक्रवारी उपोषण, बँक बचाव संघर्ष समितीचे डी एम कुलकर्णी यांची माहिती. महाराष्ट्र दिनानिमित्त पोलीस मुख्यालयात आज ध्वजारोहण कार्यक्रम, जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांची माहिती. उमेदवार दैनंदिन खर्च तपासणी वेळापत्रक जाहीर, उमेदवारांना खर्चाचा हिशोब सादर करावा लागणार. मतदानाची टक्केवारी वाढण्यासाठी प्रशासनाकडून मतदार जागृती, कोल्हार बुद्रुक येथे ग्रामस्थांची मोठी उपस्थिती. कर्जत तालुक्यातील नागलवाडी येथे घरफोडी, चार लाखाचे दागिने लंपास. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी आयलवनगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.